बायका एक नंबरच्या हुशार, जन्मभर भांडत राहतील, पण मेल्यावर गेली की ग सोडून, आता कुणाच्या गळ्याला पडून रडू, कोण मला भांडण करील, कोणच्या हा? रडतेत ना माणसं. माझी आई गेली पुन्हा वर्ष श्राद्धाला, माझ्या मावश्या आल्या, रडू लागल्या. मी म्हणलं कोणा करता रड? तुझ्या आई करता. मी म्हणलं चहा थंड होईल, चहा प्या आणि पुन्हा रडा. त्यांनी चहा प्याला तोंड धुवून आणि पुन्हा रडायली. कुठवर आलं होतं ग? ते काय अभंग आहे का प्रवचन आहे का कीर्तन आहे? रडायचं ठराविक गोष्टीत महाराज. जाण्याचं वय नव्हतं, सुख भोगायचे तर देवानं कसं नेलं, आम्हाला कसं नेईन.